बाबळी पण असतात. त्याच्यामुळे फार कुणी कुणाला, तुम्ही समोरच्यांनी पण नीट वागा, आम्ही पण नीट वागू. पण काहीतरी सत्तेची मस्ती, सत्तेची हवा, सत्तेची नशा जर डोक्यामध्ये घेऊन तुम्ही वागायला लागला तर महाराष्ट्र खपून घेणार नाही, जनता खपून घेणार नाही, हा समोर बसणारा मतदार राजा खपून घेणार नाही. हे पण आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आता कोणतरी म्हणाल, कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच झाले आणि ते म्हणतात ना, हळकून अर्ध हळकून, तशा पद्धतीचं झालं. अरे तू तर आत्ता झाला बाबा, आम्ही आठ आठ वेळेला लाखाच्या मताने निवडून येणारी माणसं आहोत आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेच्या बद्दल याबद्दलची भावना व्यक्त करता. आम्हाला काय आरेला कार्य करता येत नाही, पण आम्ही चव्हाण साहेबांच्या विचाराने चाललो. आम्ही.